मी rajendra salokhe. Systematic chess ओपनिंगच्या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण सिसिलियन डिफेन्स वर बोलत आहोत, त्यातला दुसरा व्हिडिओ आहे. जे एन्सायक्लोपीडिया ऑफ चेस ओपनिंग म्हणून जे पुस्तक तयार करण्यात आलेलं आहे, ज्याला ECO म्हणतात आणि प्रत्येक ओपनिंगला ECO code दिलेले असतात. त्यातलं जे व्हॉल्यूम बी आहे, त्या व्हॉल्यूम बीमध्ये सेमी ओपन गेम्स आणि अदर दॅन फ्रेंच डिफेन्स, म्हणजे फ्रेंच डिफेन्स सोडून बाकीचे सगळे सेमी ओपन गेम्स जे आहेत ते घेतलेले आहेत. आणि त्यामध्ये सिसिलियन डिफेन्स आहे काय, कारोकान पण त्याच्यामध्येच आहे. आणि सिसिलियन डिफेन्सचे जे मेन लाईन्स आहेत त्याचे ECO code B20 ते B99 इतकं मोठं आहे. म्हणजे जवळजवळ किती होतात, 80 जवळजवळ वेगवेगळे व्हेरिएशन्स आहेत. तर आपण मेन मेन व्हेरिएशनचा अभ्यास करतो, सगळ्या व्हेरिएशनचा अभ्यास करणं आपल्याला काही शक्य नाही. सेमी ओपन चेस गेम कशाला म्हणतात की व्हाईट E4 खेळतो आणि काळा म्हणजे त्याला सिमेट्रिक न खेळता, म्हणजे सिमेट्रिक म्हणजे E5 move, E5 move ही न खेळता दुसरी कुठली मूव खेळतो त्याला सेमी ओपन गेम. तर बेसिकली सिसिलियन हा सेमी ओपन गेम आहे. त्यातला एक आपण क्लोज सिसिलियन म्हणून प्रकार मागच्या व्हिडिओमध्ये बघितला. आणि प्रत्येक व्हिडिओला मी असा एक बाजूला चार्ट देतोय की जे तुम्हाला सतत बघता येईल. हा यथाक्रम सिसिलियन डिफेन्स मराठी असा एक चार्ट तुम्हाला देतोय आणि ह्याच्यातनं आपल्याला बघता येतं. हे आपण बघूया. या व्हिडिओमध्ये आपण स्मिथ मोरा गॅम्बिट याचा अभ्यास करणार आहोत. तर सिसिलियन डिफेन्सबद्दल आपण जनरल माहिती घेतली की त्याचे 5 मुख्य भाग होतात: open Sicilian, closed Sicilian, Alapin variation, नंतर ग्रँड प्रिक्स अटॅक आणि स्मिथ मोरा गॅम्बिट. त्यातला क्लोज सिसिलियन आपण बघितला, तो त्याच्या मूव्ज अशा होत्या E4, C5, knight to C3 दुसरी मूव केली की तो झाला क्लोज सिसिलियन. आणि जनरल डेफिनेशन पण आपण बघितली की D4 square किंवा D4ला सपोर्ट करणारी जर मूव नसेल तर म्हणजे D4ला सपोर्ट करणारी मूव असेल किंवा D4 खेळला तर तो ओपन गेम होतो, नाहीतर क्लोज होतो. स्मिथ मोरा गॅम्बिटमध्ये सरळ D4च पहिली मूव असल्यामुळे तो ओपन गेम आहे. हा दुसरा व्हॉल्यूम आहे.
तर स्मिथ मोरा गॅम्बिट जे आहे त्याच्या आता मूव्ज आपण बघूया. E4 C5 हे तर सिसिलियनच्या मूव्ज आहेत. नंतर D4 ही जी मूव आहे इथे स्मिथ मोरा गॅम्बिट चालू होतं. पुढची इथे ऑब्वियस दिली आहे, पण D4 खेळला की स्मिथ मोरा गॅम्बिट झालं. हां, C cross D4 त्याला अगदी ऑब्वियस मूव आहे. C3 खेळतो सफेद खेळाडू. इथे गॅम्बिट, इथे ह्याला ॲक्च्युली गॅम्बिट ॲक्सेप्टेड का डिक्लाइंड याच्यावरून ठरवतात. C3 pawn पुढे केलं त्याने, ते मारलं तर ॲक्सेप्टेड, नाही मारलं तर डिक्लाइन. आता यांनी D5 खेळला म्हणजे त्याने ताबडतोब मारलं नाही, म्हणजे गॅम्बिट डिक्लाइनची मूव आहे. इथे मी ॲक्सेप्टेड अँड डिक्लाइन दिले ते जरा स्पष्ट दिसत नाही, पण इथून बघा. E cross D5 ह्या म्हणजे पुढच्या पॉप्युलर मूव आहेत. Queen cross D5, C cross D4, knight to F6, knight to C3 आणि क्वीन टू बॅक D8. ह्या त्या स्मिथ मोरा गॅम्बिट डिक्लाइनमधल्या कॉमन गेम्स आहेत. आता एक स्मिथ मोरा गॅम्बिटमध्ये एक ट्रॅप उपलब्ध होतो, तो आपण आता बघूया. E4 C5 D4 C cross D4 knight F3 knight C6 C3. आत्ता याने गॅम्बिटला दिलं, ते लगेच दिलं नाही. D5. आता हे स्मिथ मोरा गॅम्बिट डिक्लाइंड आहे. हां, तो ई क्रॉस D5 करतो, नाईटला थ्रेट देतो, क्वीन क्रॉस D5 करतो, C cross D4 करतो, याला नाईटचा सपोर्ट आहे, त्यामुळे मटेरियल बॅलन्स आता बरोबर आहे. बिशप टू G4, नाईटला पिन करतो, हा बिशप टू E2 घेतो आणि हा ह्याला मारून टाकतो नाईटला. ठीक आहे, पण मूवमध्ये काय वाईट नाही, ऑब्वियस मूव आहे एकदम. हा नाईट क्रॉस F3 करून क्वीनला थ्रेट देतो आहे. क्वीन क्रॉस क्वीन याला सरळ मारून टाकते. क्वीनला इथे नाईटचा सपोर्ट आहे, म्हणजे एक्सचेंजला दिल्यासारखी क्वीन झाली. पण हा त्यातनं एक सोल्युशन काढतो. Bishop cross C6 check, B cross C6 आणि क्वीन, त्याची क्वीन चालली जाते. हा एक ट्रॅप त्याच्यामध्ये उद्भवतो, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे जवळजवळ हा डिस्कवरी अटॅकसारखाच आहे की याला नाईटचा सपोर्ट होता आणि तो नाईट रिमुव्हिंग the defender आहे की डिफेंडर तो बिशपने मारला गेला. नाईटचा सपोर्ट होता, बिशपने मारल्यामुळे चेक बसतो, चेक बसला की त्याचा डिफेंडर गेला, चेक काढला पाहिजे आणि क्वीन चालली जाते. अजून एक मूव्ह याच्या बाबतीत सजेस्ट केलेल्या होत्या, E6. बघा आपण इथं होतो, या इथे होतो आपण. हां, इथून आता काळा खेळाडू E6 खेळून दुसरा सपोर्ट परत क्वीनला येतो इथे. Castle, knight to F6, knight to C3, क्वीनला threat दिले, क्वीन टू A5, नाईटला थ्रेट आहे पण आता मारत नाही तो. Knight to E5, bishop cross, आता याने क्रॉस केला बिशप, नाईटनी त्याने मारून टाकला. म्हणजे इथे परत मटेरियल बॅलन्स इक्वल राहतोय. म्हणजे अशा तऱ्हेने ते खेळायला पाहिजे होतं. किंवा इथे असं आहे तर दुसरी मूव जर त्याने असे केले, knight to knight cross C6, हां म्हणजे नाईट क्रॉस नाईट केला, या क्वीनला थ्रेट आहे तर क्वीन क्रॉस C3 केले. आता हा बी क्रॉस C3 करू शकत नाही कारण बघा काय पोझिशन होते. बी क्रॉस C3 केला, bishop cross D1, rook to D1 आणि बिशप क्रॉस C6. हा मटेरियल म्हणजे काळ्याकडे उलट एक घोडा जास्त राहिलेला आहे. तर अशा तऱ्हेचा थोडासा ट्रॅप उद्भवतो. इथे त्याने अलापिन व्हेरिएशन दिलेलं आहे एडिटरनी, पण आपण स्मिथ मोरा गॅम्बिट डिक्लाइन या सुरुवातीच्या मूव्ज केल्या, नंतरच्या मूव्ज अशा होतात की ते त्या व्हेरिएशनमध्ये तो बसून जातो. आता एखादा गेम आपण बघूया, छोटासा गेम घेतोय, 17 मूवचा फक्त. हां, इथे पण अलापिन व्हेरिएशनच दाखवतोय, पण बघा तुम्ही स्मिथ मोरा गॅम्बिट आहे का नाही बघा. C5, D4, C cross D4, C3, D5, E cross D5, queen cross D5. Smith ह्याचे आहे ना गॅम्बिटचे मूव्ज आहेत सगळ्या. C cross D4, gambit decline, knight to C6 आणि या पॉनला थ्रेट दिली. Knight to F3, bishop G4 pin केलं. नाईट C3 आणि क्वीनला threat. Bishop cross C3, knight त्याने मारून टाकला इथलं. नाईटनी त्याने क्वीन मारली, म्हणजे याने क्वीन मारून दिली, पण या क्वीनला पण थ्रेट आहे, त्यामुळं बिशप क्रॉस D1. आणि हा नाईट आता इथे जाऊन बसला C7वर, म्हणजे राजा आणि हत्तीला फोर्क केलं त्याने. King to D7, knight cross rook. म्हणजे आत्ता पोझिशन अशी आहे की काळ्या खेळाडूचा आता तो रूक गेला आणि ह्याचा एक नाईट गेलेला आहे, कमी झालेला आहे. हां, पांढऱ्या खेळाडूचा दोन्ही बिशप आहेत, एक नाईट गेलेला आहे, क्वीन अर्थात गेलेलीच आहे, पण नाईटने तो प्लस आहे आणि हा रूकने प्लस आहे, असं पोझिशन आहे. बिशप H5, bishop त्याने काढून घेतला. D5, knight to D4, bishop D3, E5. Actual झालेला कॉम्पिटिशनमध्ये खेळ आहे, इथे प्लेयरचे नाव वगैरे दिले, त्यांचं रेटिंग दिलेलं आहे. D cross E6, F cross E6, bishop E3, bishop B4 check, king to F1, E5, rook to C1, knight to E7 आणि नाईट टू C7. त्याच्या पुढच्या साली काय मी शोधून काढलेले नाहीत, परंतु याच्यामध्ये ब्लॅकने रिझाईन केलेलं आहे आणि व्हाईटने विन झालेलं आहे. तर मटेरियल वाईज जर बघितलं तर काळ्याचा एक रूक गेलेलाच आहे आणि याचा नाईट गेलेला आहे, तीच पोझिशन आहे. म्हणजे पांढरा खेळाडू तसं डॉमिनेटिंग आहे.
आता आपण वळतोय ते स्मिथ मोरा गॅम्बिट ॲक्सेप्टेडकडे. E4 C5 D4 हे ॲक्सेप्ट केलं, ह्याला म्हणत नाहीत की ॲक्सेप्टेड म्हणून, अजून एक चाली व्हायला लागते. आणि डी क्रॉस C3 केलं, ह्या मूवला गॅम्बिट ॲक्सेप्टेड असं म्हणतात. स्मिथ मोरा गॅम्बिट ॲक्सेप्टेड ही पोझिशन. आता याच्यातला एक खेळ आपण गॅम्बिट ॲक्सेप्टेडचा बघू. स्मिथ मोरा गॅम्बिटकडे फारसं म्हणजे सेरवानच्या पुस्तकात त्याने जास्त लक्ष दिलेलं नाही, त्यामुळे मी पण आपला विषय सांगून संपवतो आहे. गॅम्बिट ॲक्सेप्टेडमध्ये झालेला गेम आहे. प्युसिनी जॅक आणि Gomez John Paul. D4 C cross D4 हे पहिल्यांदा मारतो, नंतर हे C3 हे पुढे घेतो, ते पण मारतो. आता गॅम्बिट ॲक्सेप्टेड. हां, knight cross C3, knight C6, knight F3, E6, bishop C4, A6, white castles. आता तसं काय ब्लॅक गॅम्बिटमुळे तो पॉन प्लस आहेच ब्लॅक, म्हणजे तसं म्हटलं तर मटेरियल बरोबर आहे म्हटलं तरी चालेल. त्याची 7 पॉन आहे, त्याची 6 पॉन आहेत पांढऱ्याची, काळ्याची 7 आहेत. Knight to E7, bishop to G5, F6, bishop E3, B5. आणि ह्याला थ्रेट दिले बिशपला, bishop to B3, G6, knight to G6, knight to हा नाही ते D5ला घेतलं म्हणजे मारलं जाण्याची इथे शक्यता आहे, पण त्याने मारलेलं नाही काय तर बघू आपण. ई क्रॉस D5 केल्यानंतर काय होते ते बघू. ई क्रॉस D5 याने जर केलं तर सरळ क्वीन त्याला मारून टाकते, बिशप टू E7 आणि क्वीन टू F7 आणि चेकमेटच होतो. हा पण एक ट्रॅपच आहे, नीट लक्षात घ्या. आपण इकडे होतो. हां, इकडे त्याने नाईट सरळ इथे नेऊन ठेवला. हा जर नाईट त्याने मारला तर क्वीन त्या पॉनला मारते आणि इथे बिशप असल्यामुळे त्याच्या सपोर्टने किंगला चेकमेटच होतो. तर त्यामुळं हा त्याच्या ते लक्षात आलं, त्याने नाईट रुक B8ला त्याने खेळला, याने रुक C3ला खेळला. हां, आता त्याला ते चाल करायला काही स्कोप नाही, पण ई क्रॉस D5 केलं. इथे त्याने का ते मारलं नाही हे माझ्या आता लक्षात येत नाही अजूनही. बघा तुम्हाला, म्हणजे मगाशीच पोझिशन निर्माण झाले ना, याने हे क्रॉस केलं, ई क्रॉस D5 केलं. आता क्वीननी जर हे पॉन मारलं D5चं तर चेकमेटच होतो, पण नाही मारलं त्याने, त्याने पॉननी मारलं. Knight to E5, D6, bishop B7, knight to E5, F cross E5, F4, queen to H4, F cross E5, bishop cross G2, bishop to F7 and check. आता पण त्याने नाही मारलं, कारण नाही मारू शकत नाही, वर हत्ती आहे, हत्ती आहे आणि बिशप इथे ठेवला आहे त्याने. Queen to D2, queen to A4, queen to G2, queen to C4 आणि बिशप क्रॉस C4. त्याची क्वीन गेली आणि ती क्वीन त्याला मध्ये घालावीच लागते, त्याशिवाय नाहीतर त्याच्यावर मेट होण्याची परिस्थिती आलेली आहे. क्वीन इथे घालण्याशिवाय त्याला काय दुसरा इलाज नाही आहे ॲक्च्युली, कारण ह्या क्वीन इथून चेक बसतोय, इथून चेक बसला की तो मेटच होईल. त्यामुळे हा हत्ती इकडून अडवणे म्हणजे राजाला इकडे यायला संधी देणे, पण त्याचा काय उपयोग नाही तसा. तर क्वीन गेल्यामुळे त्याने गेम सोडून दिलेला आहे. इथे एक अल्टरनेट सजेस्ट करण्यात आलं, या पोझिशनमध्ये आपण होतो. थ्रेट बघा, एक क्वीन जर G5ला आले, इथे चेक दिला तर तो मेटच होतो, कारण राजा इकडे येऊ शकत नाही. हां, आता अल्टरनेट त्याला सुचवलं आहे B4.
बघूया काय होते ते. क्वीन आपण G5ला आणली, बिशप त्याने मध्ये घातला E7ला. हो, मगाशी पण अल्टरनेटिव्ह होता. D cross E7 check, knight cross E7 आणि बिशप टू C5. म्हणजे खूप क्रिटिकल पोझिशन काळ्या खेळाडूची झालेली आहे आणि काळ्या खेळाडूंनी गेम सोडून दिलेला आहे. धन्यवाद. तर हे यथाक्रम सिरीज माझ्या बघत राहायच्या पूर्वी निमजो इंडियनची केले, आता सिसिलियन एवढी 4 व्हेरिएशन करणार आहे. जमलं तर त्यातली महत्त्वाची परत आतली व्हेरिएशन असली तर ती घेईन आणि मग वेगवेगळे परत स्लाव म्हणा, इतर फ्रेंच डिफेन्स आणि कारोकान मला परत एक करायचं आहे, सिस्टमॅटिक ते करायचं आहे. आणि कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.